सन्माननीय सदस्य संदीपजी क्षीरसागर.
आजच्या अर्थसंकल्पावर बोलण्यासाठी मी आज इथं उभा आहे. माझ्या मतदारसंघाचे अतिशय चार हे महत्त्वाचे मुद्दे आहेत. एक एक मिनिटं म्हणजे चार मिनिटांमध्ये हा विषय सगळा संपवून टाकेल. अध्यक्ष महोदय, माझ्या बीड शहराची लोकसंख्या आहे तीन लाख. आज या तीन लाख लोकसंख्येमध्ये नगरपालिकेमध्ये पंधरा ते वीस दिवसाला बीड शहरामध्ये अध्यक्ष महोदय पाणी येतं. मागची एक योजना चोवीस एम एल टीची माजलगाव बॅकवॉटर योजना तिथं मंजूर झाली होती आणि जशी जशी लोकसंख्या वाढली तिथं पंचवीस एम एल टीची एक नवीन योजना झाली अध्यक्ष महोदय. त्याच्यामध्ये फक्त एक त्याची एक एवढीच अडचण आहे की एम एस सी बीचं थकबाकी बिल जे छत्तीस कोटी रुपये आहे ते भरल्या न मुळे नवीन कनेक्शन त्या चोवीस एम एल टीला एम एस सी बी थकबाकी असल्यामुळे देता येत नाही. या उन्हाळ्याच्या ह्याच्यामध्ये पाणी असताना सुद्धा अध्यक्ष महोदय माझ्या बीड शहराच्या लोकांना हे पूर्णपणे सहन करावं लागलं. प्रत्येक अधिवेशनमध्ये अर्थसंकल्पामध्ये याविषयी मी आपलं मत माझ्या बीड मतदारसंघाचं मांडतो, पण विरोधी बाकावर असल्यामुळं, विरोधी आमदार असल्यामुळं मला आणि माझ्या मतदारसंघाला या गोष्टीमध्ये सहन करावं लागतं. आम्ही या संदर्भातलं शासनाने ह्याच्यामध्ये मदत केली नाही म्हणून आम्ही हायकोर्टात दिनांक अकरा जून दोन हजार चोवीस मध्ये गेलो होतो. या संदर्भातली ऑर्डर सुद्धा हायकोर्टातनी केली की शासनाने उपाययोजना करून या संदर्भातला मार्ग काढावा. माझी विनंती अध्यक्ष महोदय, आपण सुद्धा हा गंभीर विषय माझा मतदारसंघातला मार्ग लावून द्या. दुसरा विषय अध्यक्ष महोदय, दहा नोव्हेंबर दोन हजार चोवीस ला माझ्या जिल्ह्यामध्ये बीड मतदारसंघामध्ये दुष्काळ जाहीर केला होता. ग्रामीण भागामध्ये जमीन महसूल आपण सूट दिली होती, पण बीड शहरी भागामध्ये जी पाणीपट्टी किंवा नळपट्टीवरती जी थकबाकी आहे तर त्या थकबाकीवरती जे व्याज लागतं अध्यक्ष महोदय ते जर माफ करून दिलं तर तिथे एक खूप मोठी सवलत होईल. एक जुना प्रकल्प दोन हजार तेवीस मध्ये टक्कूर साठवण तलाव याला मान्यता दिली होती अध्यक्ष महोदय, पण तो हा जो साठवण तलाव आहे टुकूरचा हा पुढे गेला नाही, कारण का दोन गावाची भूसंपादन करण्यामुळं दोन गावांनी विरोध केला आणि त्याच्यामध्ये अडचण आली अध्यक्ष महोदय. पण जेव्हा दोन हजार एकवीस मध्ये आम्ही या संदर्भातली प्रशासकीय बैठक घेतली तो विषय आम्ही तिथं मार्गी लावला अध्यक्ष महोदय. दो साठवण तलाव तिथं होता, त्या संदर्भात चार बंधारे उभे करून तेवढीच क्षमतेचं साठवण तलाव एवढं पाणी तिथं आपल्याला उपलब्ध करून देता येईल ह्याचा प्रस्ताव आम्ही तयार केला.
राहिलेल्यांची नावं घ्या.
ह्या संदर्भातली सुद्धा निधी आपण उपलब्ध करून द्या अध्यक्ष महोदय.
हा, आता एक घेऊ.
सर्वात महत्वाचा अध्यक्ष महोदय विषय की बिंदुसरा नदीवरती पूल कम बंधारा महाराष्ट्र शासन जलसंपदा विभाग दिनांक दहा अकरा दोन हजार चोवीस रोजी मान्यता सहित आदेश केलेला आहे अध्यक्ष महोदय.
राहिलेल्यांची नावं घेऊ. एक नाही, एक घेऊ, पुन्हा उद्या घेऊ. साडेआठला बंदच करणार आहे आपण.
हा बंधारा माझ्या शहरासाठी फार महत्वाचा, हा पूल कम बंधारा आहे, ह्यानी कनेक्टिव्हिटी सुद्धा वाढणार आहे अध्यक्ष महोदय. आणि जी पाण्याची समस्या आहे हा बंधारा झाल्याने पाच किलोमीटर रेडियस मध्ये बीड शहरामध्ये पाणी राहणारे अध्यक्ष महोदय आणि उन्हाळ्याच्या काळामध्ये विहिरीला किंवा बोरला खूपशी अडचण या संदर्भातली दूर होईल अध्यक्ष महोदय.
आता काय संपणारच आहे, कोणतरी एकच हे होणार.
माझी विनंती अध्यक्ष महोदय की विरोधी बाकावर असल्यामुळे किंवा विरोधी बाका आमदार असल्यामुळे माझ्या मतदारसंघावर ह्या संदर्भातला निधी देण्यामध्ये अडचण येते, पण आपण या पुरवणी मागण्यामध्ये हा निधीची तरतूद करून द्यावा आणि सरकारला आमची मागणी मागावा एवढीच आपल्याला सर्वांना म्हणजे आपल्याला विनंती करतो.
तयार करा. उद्याच हे राहिलेल्याचे पण उद्या आपण नाव घ्यायचं.
आपण बोलण्याची संधी दिली त्याबद्दल आपले आभार मानतो.
सन्मान.